काय चाललं काजल बेटा?
काय नाही पप्पा, अं, अभ्यास करत होते.
अभ्यास करत होते का?
हो. अं, आले का तुम्ही ड्युटीवरून? पाणी देऊ?
नाही नाही, आत्ता चालू आहे ना ड्युटीवरून म्हणा.
काय नाही पप्पा, दिवसभर आहे ना टाइमच नाही भेटला मला अभ्यास करायला, त्याच्यामुळे मग आत्ता करते.
आता करते ना?
हो.
बरं बरं, मी बी लई ऑफिसमधून दमून थकून आलो.
हो.
मी पण आता मला डिस्टर्ब नको करू, मी पण आराम करणार आहे.
अं, पप्पा तुम्हाला खायला काय बनवायचं आहे? आज मम्मी बाहेर गेली.
का बरं?
माहित नाही मला, पण ती मामांचा फोन आला होता.
हां,
ती बोलली मी चालले मामाची तर अर्जंट काम आहे मला.
तिने तर मला काय फोन केला नाही.
ती बोलली पप्पा आल्यावर सांग बोलली.
हा ना, तिच्यासारख्या मिटिंगा चालू आहे वाटतं.
हां. ऐका ना पप्पा.
बचत गटाची झाली का लगेच अं, कोणत्या पार्टीत ते काय माहिती, नुसती झेंडे घेऊन पळू राहिली.
हम्म.
इकडं नवऱ्याला वेळ द्यायचा, घरात वेळ द्यायचा.
आता इथून मागे तुम्ही वेळ देत नव्हते मम्मीला.
तिला मी सांगेल होतं ना तुझा अभ्यास व्यवस्थित घे म्हणून.
इथून मागे तुम्ही वेळ देत नव्हते म्हणून ती आता तुम्हाला वेळ देत नाहीये.
काय चावळ ती
हा, चावळती काय चावळती. मी काय म्हणते पप्पा, ऐका ना, आज माझा मित्र येणार आहे अभ्यासाला, येऊन देऊ ना प्लीज.
अभ्यासाला? का बरं तुला एकटीला काय भे- भीती वाटते काय?
मला ना ते जरा दोन चार प्रश्नाचे उत्तरच येत नाहीये, तर मग मी त्याला म्हटलं ये म्हटलं तू नाही का, प्लीज म्हटलं असं.
हां, बरं बरं चालन, काय करायचं ते कर.
हां.
मला आहे ना डिस्टर्ब नको करू, मी आता जाऊन आराम करतो.
हम्म.
हां, पाठीमागच्या रूममध्ये आराम करतो मी आता.
हाय.
अं, हाय विशाल.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
अरे
काय झालं काका, कसे आहेत?
काय नाही काय नाही.
बरे आहेत ना?
हां बरं आहे.
पहिली विचार तर खरं माझ्या पप्पांना का आत येऊ का म्हणून डुचक्या.
हम्म, नाही चालेल.
बऱ्याच दिवसानंतर भेट झाली.
हा ना, मी आहे ना ऑफिसला आता आहे ना कामाचा जास्त लोड येईल, त्याच्यामुळं पार दमून थकून गेलो. हिला म्हणलो आता मी आराम करतो, तर ती मला म्हण कोण येणार आहे म्हणून.
हम्म.
हेच का ते?
हा विशाल.
हा ना, बरं.
अ, आम्ही दोघं एकाच कॉलेजला आहे.
हां का, बरं बरं.
काकांना ओळखतो मी चांगलं.
हा, एकाच क्लासमध्ये.
हां, मला कोण असं, हां बरोबर, आता बरोबर सांगितलं.
भाऊसाहेबचा आहे, भाऊसाहेबचा मुलगा आहे मी लहान.
हा.
आणि मला कोण नाही ओळखीत <laughs> पूर्ण महाराष्ट्र.
त्याचे पप्पा नाही का तिकडं?
हां हा ना, मग
तुमचं एवढं मोठं कंस्ट्रक्शनचं काम आहे.
ते याचं का आर्मीमध्ये होते.
हां बरोबर, आलं लक्षात.
हा, आता रिटायर झाले.
बरं मी काय म्हणतो, मला जास्त चव चव नका करू, आता मी आराम करतो, तुम्ही चालू द्या काय ते.
हं. पप्पा ऐका ना, मी काय म्हणते, अ- आम्हालाच थोडं अभ्यासाला डिस्टर्ब होईल.
हां
तुमचं कसं आहे ना, मधून मधून खूप मोठे मोठे फोन येत असतात तुमचे.
नाही, आता मी डायरेक्ट मग गच्चीवर जातो.
गच्चीवर नाही, तुम्ही बाहेरच बाहेरच थांबा एक दीड तास, आणि खायला पण आज बाहेरूनच घेऊन या. सो प्लीज.
जातो मग मी जातो, बाहेरच जातो.
मॅथचा पेपर आहे ना आमचा आता.
हा करा तुम्ही अभ्यास. आता मम्मी ना जशी बाहेर गेली का तशी मी आज बाहेर जातो. हां चालेल ना?
ही बॅग बॅग व्यवस्थित ठेवून दे माझ्यावर.
काका काही खायला खायला घेऊन या.
ऐका ना अं, पप्पा, अं, लवकर नाही आले तरी चालेल, काय अडचण नाही, काळजी नका करू.
हां, खायला काय आणू तुला? मासे आणू का मग?
नाही नाही, तुम्हाला माहिती ना मी नॉनव्हेज खात नाही.
हा, मग काय लागत? तू तर म्हणा आज चांगलं चांगलं आणा.
चायनीज. चायनीज.
चायनीज आणू का?
ऐक ना विशाल, तू काय खाशील? माझे पप्पा खूप चांगले अरे, आणतील.
सोयाबीन चिली आणा.
Soybean chilli,
हा, मला पिझ्झा.
पिझ्झा. बरं चालेल,
आपण दोघं सोयाबीन चिल्ली खाऊ.
पण एखादा तास लागेल मला, गावात लय कामं राहत.
दोन तास लागले तरी चालेल पप्पा, काय विषय नाही.
बरं बरं चालेल चालेल, मग घेऊन येतो दोन तासाने. हां चालेल चालेल, येऊ का मग?
हो हो.
बरं बरं ठीक.
हा विशाल ऐक ना, मला हे जरा सब्जेक्टचं सांग ना जरा, काय आहे रे.
हे बघ, हे ना कसं,
म- मला ना आत्ताच घेतला अरे पप्पांनी नवीन, ते मला जमतच नाही चालू.
हे बघ, हे बघ, हे जे आहे ना, हे बघ, हे बघ, इकडं बघ, M C Q plus sequence is equal two six zero
ते नाही का. हम्म, बोल ना. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
असं आहे, बरोबर?
हं.
त्यानंतर आता हा सेवन फाईव्ह कसं काय आला?
ते गप, हा ठीक आहे.
सेवन फाईव्ह कसं काय आला, बरोबर आहे की नाही?
कस काय आला? तू आला म्हणून आला.
तू इकडे लक्ष दे. सेवन फाईव्ह कसं काय आला?
हा बोल ना. ऐक ना विशाल,
सेवन फाईव्ह is equal
मी काय म्हणते ऐक ना, जरा दरवाजा लावून घेऊ का मी?
का बरं?
अरे मच्छर मच्छर.
लाव ना मग, लाव ना, लाव लाव.
हा मच्छर येतात ना.
तुला मी एक शिकवतो सगळं व्यवस्थित.
हो थांब जरा. आता काय पप्पा येणार नाही म्हटल्यावर आनंदाची गोष्ट आहे मला ना. विशाल काय झालं रे, काय पाहतोय तू? शिकव आता. तू जास्तच अभ्यासाचं मनावर घेतलेलं दिसत. मच्छर.
हे बघ, हे बघ, C two minus three one is equal four
हम्म, हम्म, हा अच्छा.
into sixty one by minus two
हम्म, अच्छा. हा
is equal zero point two. हे त्याचं आन्सर आलेलं आहे.
असं झालंय का ते?
हां, झिरो पॉईंट टू. तू माझ माझ्याकडे येते, मी तुला शिकवतो.
ते सर हां
आता हे याचं तुला समजलं का? हे काय तुला याचं कुठपर्यंत समजलंय मला सांग.
मला तू सोडून बाकी काही समजत नाही. हा म्हणजे समजलंय अरे. अं, शिकव ना तुम्ही, बघते ना.
एक मिनिट, एक मिनिट, स्टॉप.
आहे ना माझ्याकडे, आहे की माईक.
नाही, ते फोनवर बोलत राहते तर पुरा आवाज इकडे येईल, तेव्हा कुठं नाही आला.
मला पण असं द्यायला काढून मी कसं करते.
तर मग माईक द्या.
असं आहे काय ते? तिथे माईक होता ना.
नाही नाही, तुम्हाला फोन बिन नव्हता आला ना?
नाही
नाही, तुम्ही फोनवर बोलायचं इकडं तिकडेच वेळ.
नाही आलं.
सर तुम्ही मध्ये पण येऊन बसू शकता आता, काय अडचण नाही.
हां,
अमोलदादाच्या पाठीमाग बसा तुम्ही.
काय नाही, फोन बिन काय नाही आला.
कोण नाही आलं काहीच नाही.
इथं बसेल होते हा सर तुम्ही.
हां हां
थोडे असे इकडे झुका ना, म्हणजे मला झुकायला जमतं ना.
तर हे तुला समजलं आहे का? का समजून सांगू?
सांग ना समजून, तू सांगितलं खूप मस्त वाटतं रे विशाल.
<laughs> हे बघ,
<laughs> तुला माहित आहे का?
सेवन थाउजंड आहे ना, सेवन थाउजंड याचे मेंबर्स आहे, बरोबर?
ते मला माहिती आहे सगळं. हां.
सेवन थाउजंडला is equal करायचे सेवन थाउजंड फाय हंड्रेडने, ठीक आहे.
हम्म, हम्म.
मग त्याच्या होत्या फाईव्ह लाख्स.
तुला काय वाटतं रे, मला येत नसेल का काही? मी तुला का बोलवलंय का नाही बोलवलंय, तू मला काही विचारलं का? अभ्यासाला बोलवलं म्हणजे अभ्यासालाच थोडी बोलवलं असेल का मी?
<laughs> मग कशाला बोलला?
हम्म. म्हणजे अभ्यासालाच बोलवलंय मी तुला, पण बट मला तुझ्याशी बोलायचं पण होतं, चान्स भेटत नव्हता ना बोलायला, त्याच्यामुळे मी पर्सनली तुला माझ्या घरी बोलवले. तर तू शाळेत ए कॉलेजमध्ये जे करतो ते इथं माझ्या घरी पण तेच करतोय सध्याच्याला.
बोल ना.
<laughs> काय नाही, अं, म्हणजे हे बघ, आता आपण इतके चांगले मित्र आहे, मैत्रिणी आहे, म्हणजे मित्र मैत्रिणी असं काहीतरी आहे, आपण फ्रेंड्स आहे, बरोबर? तर तुला माझ्याबद्दल काही वाटत नाही का रे विशाल? नाही ना, तुम्ही असं करा की असं शांत नका बसू. नाही नाही बोलणार, काही नाही वाटत, तू माझी एक चांगली मैत्रीण आहे.
नाही नाही, तसं नाही, मी बरोबर करतो. तू तू नको शिकू मला, तू तू गपचूप, तू गपचूप कर.
जाय मग. नाही,
कर तू. चल ॲक्शन.
हं. काय म्हणती?
तुला काही वाटत नाही का माझ्याबद्दल असं?
मला वाटतं तुझ्याबद्दल,
काय <laughs> काय वाटतं?
तू आवडते मला, पण तो आपला आहे ना अ, अ- आजा, तो मला ना धमक्या देतो, त्याच्यामुळं मग भीती वाटते मला.
कोण? कशाच्या?
तो
ॲक्च्युली मी तुला अभ्यासाला बोलवलं म्हणजे फक्त अभ्यासाला बोलवलं असं नाही आहे काही.
अगं मला समजतं सगळ्या गोष्टी, तुझ्या फिलिंग्स मला समजतात, पण ते ना तो आजा कसं आहे, ते गुंड पोरांबरोबर राहतो, मग ते मला भीती वाटते.
हम्म.
तुझ्याकडं मी आलो ते हे सुद्धा त्याला कळालं तर तो मला काय मारू बिरू शकतो असं मला.
ऐक ना, मला ना तू खरं सांगू का मी तुला, मी तुला का बोलवलंय माहिती का तुला इथं? मला आहे ना खरंच तू खूप आवडतो रे,
मला पण
पण बट मी ना तुला सगळ्यांसमोर नाही सांगू शकत ही सगळी गोष्ट असं.
मला पण तो आवडते, पण
आणि तुला माहिती का, हीच बोलण्यासाठी ना मी पप्पांना पण बाहेर काढून दिलंय. आज फर्स्ट टाइम तू माझा हात हातात घेतलाय, मला इतका आनंद होतोय.
खरंच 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 मला आहे ना, तुला सांगतो, तुला सोडून मला हे अभ्यास वगैरे माझं माझ्या डोक्यामध्ये काहीच राहत नाही.
मग
तुझ्यासाठी मी करतो एवढा अभ्यास.
मग काय इतका उशीर लावलास तू?
का तर तू मला तुम्हाला विचारावं, तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारावं आणि मी तुझं उत्तर देऊ शकेल, त्यासाठी मी अभ्यास करतो खरं. कारण ते
Love you so much.
I love you too.
खरंच खूप असं मला वाटलंच नव्हतं तू मला पण लाईक करत असशील म्हणून.
माझ्या प्रचंडाच्या इच्छा जागृत झाल्या.
कसलं कसलं इच्छा जागृत झाल्या तुझ्या.
ते दरवाजा कोणी येईल ना?
लावलेलं आहे कडी.
मग इथं कुठं तुमच्याकडे हे नाही का, बेडरूम नाही का?
आहे ना पाठीमागं.
चल ना मग.
काय? अं, चल ना लवकर, पप्पा येतील बरं.